नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. परवा एक गंमत झाली. मी सोसायटीमध्ये एका जणाशी माझं भांडण झालं आणि तो गट एकदम आक्रमक, आडदांड आक्रमक, एकदम त्याने मला जोरदार धमकावलं वगैरे. म्हटलं काय कठीण आहे बुवा. मी काही बोललो नाही त्याला. 2 वेळा 3 वेळा झालं असं. काल अचानकपणे तो आला आणि म्हटलं, सर कसे आहात आपण? म्हटलं छान आहे, काळजी घ्या प्रकृतीची. म्हटलं काय एकदम काय बुवा. नंतर बघतोय तर त्याचं व्हॉट्सअपवर त्याचं पत्र, जे काही घडलं माझ्याकडून ते विसरून जा, शेवटी काय न्यायचं आहे परमेश्वराकडे. अरे म्हटलं काय एकदम म्हणजे एवढं आध्यात्मिक कसं काय झालं काल परवापर्यंत? सेम तसंच घडलं ना. एक आणखी एक घटना आहे अशीच. अजित पवारांचं पत्र आलं. अजित पवारांचं पत्र व्हायरल झालं आणि मला प्रश्न पडला की अरे काल परवापर्यंत एकदम टीका करणारे, टीकास्त्र सोडणारे, एकदम आक्रमक असणारे ajit pawar एवढे नम्र, एवढे प्रांजळ, एवढे विनम्र. मला ते पत्र बघून भरून आलं असं की ajit pawar असं नाही करायचं. किती इतकं इतकं गोड पत्र. म्हणजे जे ajit pawar baramatiमध्ये जाऊन लोकांना सांगत होते इकडे की तिकडे नीट ठरवायचं, इकडचं पण तिकडचं पण, हे नाही चलेगा, निर्णय तुम्हाला घ्यावा लागेल. जे ajit pawar सांगत होते की अरे आता बस झालं ना, वय झालंय, जरा विश्रांती घ्या, घरी जाऊ, घरी बसा जरा, आम्हाला कामं करू द्या, आशीर्वाद द्या, मार्गदर्शन करा, आता बाकी सोडून द्या काम करणं. ते ajit pawar एकदम एकदम कसे काय नम्र झाले, थेटपणे आक्रमकपणे बोलणारे, टीका करणारे असे ajit pawar, emotion driven ajit pawar. ते ajit pawar म्हणजे मला कळलं नाही की baramatiमध्ये त्यांनी बारामतीकरांना आवाहन केलं की आता जो माझा उमेदवार आहे त्याला निवडून द्यायचं, आणि जर निवडून दिलं नाही आता लोकसभेला तर मी विधानसभा सुद्धा लढणार नाही कदाचित, मला वेगळा निर्णय घ्यावा लागेल, वेगळा विचार करावा लागेल. ते ajit pawar. ajit पवारांचं काय म्हणजे मी आता बाकी एकूण त्यांची कार्यशैली, बोलण्याची पद्धत, मेसेज पत्रकारांनी जरी विचारलं काहीतरी, अरे मी बोलतोय ना, तुला असं थेटपणे ajit pawar बोलतात. मग पत्रकारांना अजित पवारांना काही प्रश्न विचारायचे अनेकदा भीती वाटते की काय असा प्रश्न पडतो मला. ते विचारलं की ajit pawar एकदम काय बोलतील, कार्यकर्त्यांनी सुद्धा, कार्यकर्ता अरे मागे आठवतो ना ते sharad पवारांनी जेव्हा राजीनामा दिला होता, अरे तू काय करतो बस खाली, असं सगळं एकूण थेटपणे अजित पवारांची कार्यशैली, देहबोली, आक्रमक ajit pawar.
आक्रमक ajit pawar एवढे शांत, त्यांचं पत्र वाचलं का तुम्ही? मी काल मराठी भाषा दिन साजरा झाला, मराठी भाषा गौरव दिन, आणि तेवढं ते पत्र आलं आणि मला असं वाटलं की मराठी भाषा शिकणाऱ्या सगळ्या मुला मुलींकडे हे पत्र दिलं पाहिजे. पत्र कसं लिहावं, प्रांजळपणे पत्र कसं लिहावं, प्रेमळपणे पत्र कसं लिहावं. किती गोड माणूस आहे हा, इतकं गोड पत्र आहे. बघा, तुम्ही वाचलं असेलच, पण तरी गंमत सांगतो. मी मुळात त्यांनी पहिल्यांदा एक मांडलेलं आहे की 1991 पासून मी सार्वजनिक जीवनामध्ये आलो. यांनी आणलं त्यांनी आणलं काही खरं नाही, मी अपघाताने आलो. आता हे अपघात कुठले आहेत हे जरा बघायलाच पाहिजे, पण अपघाताने आलो तेव्हा एका संधीची आवश्यकता होती, एका युवकाची आवश्यकता होती. मी कुटुंबीय होतो, मला संधी मिळाली, त्याच्यामध्ये काही फार काही कोणाचं कौतुक, पण संधी मिळाल्यावर मात्र मी अहोरात्र काम केलं, रात्रीचा दिवस केला, कष्ट आणि परिश्रम. हे वाचलं पाहिजे तरुण मुलांनी, वाचलं पाहिजे. असं काय करताय तुम्ही? तरुण मुला मुलींपर्यंत हे पोहोचलं पाहिजे की अहोरात्र कष्ट केले, रात्रीचा दिवस केला, प्रचंड मेहनत केली, बाकी सगळ्याकडे दुर्लक्ष केलं. 3 दशकांहून अधिक काळ हा प्रवास सुरू आहे. फक्त संधी मिळून चालणार नव्हतं, तसं लोकांची कामं होण्यासाठी कसा उपयोग करता येईल यावर कायम माझा भर राहिला. पहाटे 5 पासून काम सुरू करण्याची सवय स्वतःला लावून घेतली. तुम्हाला माहिती आहे पहाटे पहाटे किती काम केलं अजित पवारांनी? मी पहाटेचा शपथविधी असं म्हटलेलं त्यांना आवडत नाही, त्यामुळे मी ते म्हणत नाही. सकाळचा शपथविधी असं म्हटलं पाहिजे. पण पहाटे उठतात ajit pawar हे मात्र खरं आहे, कोणी पण मान्य करेल. ajit pawar पहाटे उठतात, वेळेबद्दल एकदम पंक्च्युअल. 8 वाजता येणार म्हणजे ajit pawar पोहोचणार 8 वाजता. फारच छान. पहिल्या दिवसापासून राजकारण समाजकारण करताना विकासाला प्राधान्य दिलं. सत्ता पाहिली, विरोधक पाहिले, सगळं छान आहे. वेगळा निर्णय घेतला आपण, त्यामध्ये कोणाला दगा देणं, पाठीत खंजीर खुपसणं असा अजिबात नव्हता. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कायमच वडीलधाऱ्यांविषयी आदराची भावना आहे. समवयस्कांना सोबत घेऊन जाणे, युवकांना विविध ठिकाणी संधी देण्याचं काम माझ्याकडून झालेलं आहे. आजही मी फक्त भूमिका घेतलेली आहे. सत्ता असेल तर मतदारसंघासह राज्यातील सर्व विकास कामे वेगाने मार्गी लागतील, ही स्वच्छ भूमिका आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट आहे, नरेंद्र मोदी, अमित शहा यांची कामाची पद्धत आणि माझी कामाची पद्धत एकच आहे. म्हणजे खरंच मोठी गोष्ट आहे. म्हणजे फक्त आता भाजपमधल्या लोकांना भीती वाटेल असं झाल्यामुळे की एवढी कार्यप्रणाली यांची सारखी असेल तर उद्या भाजपमधील नेत्यांसाठी ajit pawar हे स्पर्धक ठरू शकतात. त्यामुळे वडीलधारी आणि ज्येष्ठांचा अनादर करणे असा हेतू नाही. भविष्यात वेगानं लोकांचं राहणीमान कसं उंचावता येईल, मूलभूत पायाभूत सुविधा अधिक सक्षम कशा करता येतील हा विचार आहे. या पुढील काळात व्यक्तिगत स्वरूपाची टीका टिप्पणी टाळून ब्लू प्रिंट या राज्याच्या जनतेसमोर घेऊन येईन एवढी ग्वाही मी देऊ इच्छितो. हे पत्र आल्यानंतर मला फार छान वाटलं.
अजित पवारांच्या एकूण टोनमध्ये, एकूण मांडणीमध्ये हा बदल कसा काय झालेला आहे? बरं, गंमत बघा, तिकडे सुप्रिया सुळे पूर्वी फार शांत होत्या, ते आता आक्रमक झालेले आहेत. मग त्याने सुनेत्रा पवारांना ठणकावलेलं आहे. हे लक्षात घ्या की संसदेमध्ये नवऱ्याला घेऊन जाता येत नाही, ते स्वतः जावं लागतं. तर नवऱ्याला कॅन्टीनमध्ये पण घेऊन दिलं जात नाही. तुम्ही करणार काय? नवरा काय करणार? बायकोची पर्स सांभाळणार का? असं वाटेल ते थेटपणे आक्रमकपणे आता सुप्रिया सुळे बोलतायत. सुप्रिया सुळे आक्रमक झालेले आहेत. sharad pawar पण आता थेटपणे भूमिका घेत आहेत. आज शरद पवारांनी पुण्यामध्ये काल निसर्गमध्ये बारामतीच्या अनुषंगाने बऱ्याच बैठका घेतल्या, ते आक्रमक झालेले आहेत. हे सगळे आक्रमक झालेले आहेत आणि ajit pawar मात्र शांत झालेले आहेत. ajit pawar एकदम नम्र, प्रामाणिक, प्रांजळ झालेले आहेत. जोक्स अपार्ट, पण ही अजित पवारांची राजकीय खेळी आहे का हे पण बघितलं पाहिजे. ajit pawar इमोशन ड्रिव्हन आहेत, पण त्याच्या लक्षात आलं असावं की आपण टीका टिप्पणी करतो तेव्हा लोकांना ते आवडत नाही. ज्येष्ठांबद्दल वाईट भाषेमध्ये बोलणं भारतामध्ये लोकांना आवडत नाही. वडीलधाऱ्यांबद्दल वाईट भाषेमध्ये बोलणं भारतामध्ये लोकांना आवडत नाही. स्वतःबद्दल अधिक उच्चरावात बोलणं भारतामध्ये लोकांना आवडत नाही. आणि त्यामुळे असं काही करायचं नाही. विकासाचा मुद्दा, याच मुद्द्यावर निवडणूक लढवायची. शरद एक लक्षात घेतलं पाहिजे, शरद पवारांविषयी सहानुभूती असेलच, पण ajit pawar हे धडाडीचे नेते आहेत अशी त्यांची प्रतिमा आहेच. ajit pawar हे धडाकेबाज निर्णय घेणारे असे नेते आहेत ही प्रतिमा तर आहेच. ajit pawar सत्तेसोबत आहेत आणि सत्तेमध्ये असल्याशिवाय कामं होत नाहीत हेही सर्वसामान्यपणे लोकांना कळतं. त्यामुळे आता विकास, कामं करणं, धडाकेबाज पद्धतीने कामं करणं जी आपली प्रतिमा आहे ते करत राहणं, उगाच टीका टिप्पणी टाळणं, वडीलधाऱ्यांबद्दल अपशब्द न वापरणं, ही स्ट्रॅटेजी आहे का अजित पवारांची? ajit pawar स्ट्रॅटेजीसाठी प्रसिद्ध नाहीत. जे आलं मनात बोलले, जे वाटलं केलं, पण आता स्ट्रॅटेजीची पण गरज आहे. शेवटी अजित पवारांचं आता म्हणजे जरी ते म्हटले की शरद पवारांचं खूप वय झालंय, तर ajit pawar हे काही फार तरुण नाहीयेत. त्यांनी साठी उलटलेली आहे अजित पवारांची. या वयामध्ये एक परिपक्वता येते. अजित पवारांचं हे पत्र म्हणजे अजित पवारांच्या बदललेल्या राजकारणाचा पुरावा मानायचा का? आणि जर अजित पवारांनी अशा प्रकारची भूमिका घेतली, विकास महत्वाचा आणि वडीलधारे तेवढेच प्रिय, तर उलटपक्षी शरद पवारांबद्दलची सहानुभूतीची लाट ओसरू शकते का? आणि अजित पवारांबद्दल लोकांना अधिक ममत्व वाटू शकतं का? माहिती नाही काय, पण हे पत्र हे निव्वळ पत्र आहे असं मला वाटत नाही. हे पत्र ही एक नवी व्यूहरचना आहे. अजित पवारांना आता विकासावर लक्ष केंद्रित करायचं असेल आणि कुठल्याही टीका टिप्पणीमध्ये, कुठल्याही बाकी याच्यामध्ये लक्ष घालायचं नसेल तर कदाचित त्यांना फायदा होऊ शकतो.
अशा वेळी आत्ता sharad pawar गटाची भूमिका काय असणार आहे हाही मुद्दा तेवढाच महत्वाचा आहे. कारण शेवटी आक्रमकपणे भूमिका मांडावी लागेलच, पण त्याचवेळी विकासाचे मुद्दे हेही महत्वाचे मानावे लागतील. अजित पवारांना ही निवडणूक विकासाच्या मुद्द्याकडे घेऊन जायची आहे का? अजित पवारांना ही निवडणूक नरेंद्र मोदींच्या चेहऱ्याकडेच घेऊन जायची आहे का? असं ajit pawar करणार असतील तर sharad pawar, सुप्रिया सुळे आणि त्यांच्या गटाची भूमिका काय असणार आहे? हे पत्र वाचलं आणि मला वाटलं या पत्रावर बोललं पाहिजे. हे पत्र काही ताजं नाहीये, तुमच्यापैकी प्रत्येकापर्यंत पोहोचलेलं आहे, पण हे पत्र या अर्थाने महत्वाचे असं वाटलं म्हणून बोललो. एनिवे, बाकी बोलत राहूच.